शरद पवार कोणाच्याच बापाचा नाहीये, तो सख्या पुतण्याचा झाला नाही, तो याचा काय होईल. अजित पवाराचा कसा बळी दिलाय शरद पवाराने. अजित पवार सांगतायत, रडतायत की दरवेळेला विलन अजित पवाराला करण्यात आलं. वागू दे, याला किती तमाशा मांडायचा आहे समाजाचा, मराठा समाजाचा खेळ करून ठेवलाय. म्हणजे हा झालाय डोंबारी, हा गुडगुडी वाजवतोय आणि मुघली मराठा त्याच्यावर नाचतोय. जो जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोरपणा म्हणतोय त्याला आम्ही धूळ चाटल्याशिवाय राहणार नाही. <laughs> आई बसली आणि त्याच आईच्या तिथं जाती. आता कशाला जाती ग बाई भिकार चोट, आरती करते हिच्या. मला मंदिरावाल्यांची किव येते, हा देवस्थानवाल्यांची मला किव येते की जी बाई म्हणत होती आई बसली, तुम्ही का का त्या बाईला तुम्ही तुमच्या याच्यात मध्ये घेतलंय. परंतु यांनी बरोबर गावातली तीच चार मुलं घेतली आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. कसे केले? दंगली, रस्ता रोको, कशात तरी त्यांना अडकवलं. म्हणजे गावातले ती कर्तबगार चार मुलं संपवली या जरांगेनी. तो काजू बदामचा बॉक्स दिला होता, त्याच्यामध्ये काजू बदाम होते आणि हा म्हणत होता उघडून दाखवा लोकांना. अरे तू कसा घेशील लोकांच्या समोर बॉक्स मला सांग, आणि तुला काय माहिती बॉक्समध्ये काय आणतात ते, तू का बरं म्हणला उघडून दाखवा? तू कॅमेरा समोर थोडी ना बॉक्स घेणार आहे भाऊ पैशाचा, आणि पैशाचा बॉक्स थोडी ना म्हणणार आहे तू उघडून दाखवा. पैशाचा बॉक्स तू पाठीमागच्या दाराने घेतो रे. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. आजचा विषय जो आहे तो म्हणजे दुपारीच कुणीतरी लिंक पाठवली होती मला, त्यामध्ये दुपारीसुद्धा याला काही याचे सगळे सोयरे भेटायला आले होते आणि त्यावेळेला याचा निर्णय झाला. त्याच्यामध्ये ह्याच्यासोबत रात्रंदिवस काम करणारे लोक कुठंच दिसले नाहीत. जी पण चेहरे होते ते नाही का आपलं वाहत्या पाण्यात हात धुवून घ्यायचा किंवा यांचं जे ठरलेलं गणित आहे त्या ठरलेल्या गणितातले सगळे काही त्यांचे ते गुलाम सैनिक होतं. तर त्याच्यामध्ये ते बघितले कोण आझाद सेने पक्षाचं, कोण काय मुघल होता, कोण काय वेगळंच काय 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 असे व्यक्ती होते त्याच्यासोबत. आणि तो अगदी म्हणत होता की आता आमचं समीकरण जुळलंय. आता म्हणजे आज तर 2-3 वेळा पत्रकार परिषद घेतली त्याने. पत्रकार परिषद घेणं म्हणजे काय, पत्रकार तिथंच पडून असतात, त्यामुळे काय विकतच घेतलेले, त्याबद्दल काय जास्त बोलायला नको. परंतु अक्षरशः म्हणजे आज बाबा बोललाय काय करावं याचं? किती म्हणजे याला भीती कशी वाटत नाहीये? कसा विसरला इतका की तो शरद पवार कोणाच्याच बापाचा नाहीये, तो सख्या पुतण्याचा झाला नाही, तो याचा काय होईल? अजित पवाराचा कसा बळी दिलाय शरद पवाराने. अजित पवार सांगतायत, रडतायत की दरवेळेला विलन अजित पवाराला करण्यात आलं. अजित पवाराला सांगायचं जा तिकडं त्यांच्यासोबत जा, म्हणजे समाजाच्या नजरेमध्ये अजित पवाराला पाडलं आणि स्वतः मात्र सेफ, मी नाही त्यातला, मला काहीच माहित नाही, बिलकुल नाही. अशाच पद्धतीमध्ये जरांग्याची पण शिकार तो करणार आहे. बघा ना, तो कुठंच पुढे येत नाहीये, कुठंच तो बरोबर याला हा याचा बेकार अजित पवार करणार आहे तो, याचा बेकार छगन भुजबळ करणार आहे तो. छगन भुजबळ किती वर्ष राहिला जेलमध्ये माहिती आहे ना? कुणी केलाय खेळ खंडोबा सगळा? हा, शरद पवारानेच. कारण शरद पवाराचा तो स्वभाव आहे. आतापर्यंत त्याच्या आमदारांनी सुद्धा जे आत्ता निवृत्त झालेले आहेत आणि कुणी कुठल्या तरी पक्षात गेलं किंवा कुणी अगदी राजकारण सोडूनच दिलेले, अशा लोकांनी सुद्धा मला संपर्क करून सांगितलेला आहे की संगीताताई वानखेडे तू खूप लहान आहे आमच्यापेक्षा, पण बाळा तू त्याचा विरोध करते ना, त्याचा राग नाही आम्हाला, तो खरंच तसा आहे. तू कसं ग त्या शरद पवारला एवढं ओळखलंस? तो कुणाचाच होऊ शकत नाही, इतका खतरनाक माणूस आहे तो. तो माणसाचा वापर करून घेतो फक्त, आणि तो माणसांना गुलाम बनवून ठेवतो. मी म्हणेल तसंच वागायचं, मी म्हणेल तसंच जगायचं. एकदा का त्याच्या पक्षाला जोडला ना माणूस की बस त्याची हुजरेगिरी करायची. डोक्यात विचार सुद्धा आणायचे नाही कुठलेच त्याच्या व्यतिरिक्त, डोक्यात विचार सुद्धा आणायचे नाहीत त्याच्या मताव्यतिरिक्त किंवा त्याच्या विचारांच्या व्यतिरिक्त. हा विचार सुद्धा ह्या भावना किंवा मत व्यक्त करणं तर फार लांबची गोष्ट. तर हे सांगण्याचं कारण म्हणजे की जरांगे ज्या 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 रस्त्याने चालवलं तुला जायला सांगतोय ना तू, त्याला फार मज्जा वाटते आता. मीडिया विकत घेऊन दिलेली त्याच्या पुढं, त्याला आमदार खासदार भेटायला जाता येत नाही का, नाही सगळ्या पक्षांचे सगळं. पण याचा फार विचित्र परिणाम होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आता आज तो काय बोलला बघा. सगळ्यांना विनंती आहे जास्तीत जास्त शेअर करा लिंक, जेणेकरून जास्तीत जास्त लोक जोडल्या गेली पाहिजेत. लाईक थांबवू नका, लाईकही.
सुरू ठेवा, तुमचा लाईक फार महत्त्वाचा आहे मला, त्यामुळं लाईक सुद्धा चालू ठेवा. आणि कोण आहेत, सॉरी मी आत्ता फोन घेऊ शकत नाही कारण माझी लाईव्ह चालू आहे, त्यामुळं प्लीज मला फोन कोणी करू नका. जास्तीत जास्त लाईक करा, लाईक थांबायला नको. कमेंट, तुमच्या प्रतिक्रिया मी नंतरही वाचत असते. फक्त लाईव्ह चालू असताना मी जर माझं लक्ष गेलं कमेंटकडे आणि ती कमेंट महत्त्वाची असेल तर मी वाचते नक्कीच. परंतु मी लाईव्ह झाल्यानंतर तुम्ही ज्या कमेंट टाकताय त्या कमेंटला मी प्रतिक्रिया पण देते आणि प्रतिसादही देते. त्यामुळं तुमची प्रतिक्रिया माझ्यासाठी फार महत्त्वाची आहे, फार महत्त्वाची आहे. तर आज जो काय जरांगेचा मी एक बाईट बघितला, त्याच्यामध्ये तो बोललाय आमचं समीकरण जुळलेलं आहे. बघा, दलित, मुस्लिम, मराठा, चांभार, कुंभार सगळ्यांची नावं घेतली, जी कोणीच नाही याच्यासोबत. हा, मुस्लिम मात्र 100% आहेत, मुस्लिम मात्र 100% याच्यासोबत आहेत. हा, परंतु बाकीची जी काही याने नावं घेतली ती कोणीच नाही याच्यासोबत. की जो आव आणतोय माझ्यासोबत आहेत, माझ्या जे नाही याच्यासोबत कोणीच नाही. ही लोक जातीवंत मराठा नाही, हिंदुत्ववादी मराठा नाहीये आणि हिंदू तर अजिबातच नाही याच्यासोबत, बरं का. हा, हिंदू अजिबात नाहीये, कारण याला जर हिंदूंचा त्रास होतो तर हिंदू याला कसा सपोर्ट करतील? याने जर हिंदूंना जाती जातीमध्ये वाटलंय, गावागावामध्ये याने भांडणं लावली आहेत, तर हिंदू यांना, कारण हिंदूंचा काय नारा आहे, हिंदू कधीच हिंसा करत नाही, हिंदू कधीच हिंसा करत नाही, हेही तेवढंच खरं आहे. हिंदूने कधीच दगडफेक करायला सांगितले नाही, हिंदूंनी कधीच जाळपोळ करायला सांगितली नाही, हिंदूंनी कधीच कापायला सांगितलं नाही आणि हिंदूंनी कधीच जातीभेद करायला शिकवलं नाही. हा, त्यामुळे याला हिंदू नकोय, कारण हा शरद पवाराचा चेला आहे. आता त्याचा महत्वाचा मुद्दा सांगते तुम्हाला, तो आज काय बोलला आणि त्यातनं काय निष्पन्न होणार आहे. आज हा बाबा बोललाय की तुम्ही उमेदवार निवडायचा. बघा, पहिलं बाबांनी बोललं की उमेदवार उभे करा, उमेदवारांनी अर्ज भरा, बिचारांनी भरले. मध्यंतरी बाबा बोलत होता मी ज्याला सांगेल त्याने माघार घ्यायची. पहिला म्हणत होता 288 उभे करायचे, नंतर त्याचं तळ्यात मळ्यात चालू होतं. नंतर बोलला की नाही नाही सगळ्यांनीच फॉर्म भरू नका, मला असं वाटतं पाडण्यातच मजा आहे. याचा कौल जास्त कुठे आहे, उमेदवार उभे नाही करायचे, इकडे जास्त आहे. नंतर मग त्याला तिकडनं आदेश आला, त्यावेळेला काय बोलला की हा आपल्याला काही ठिकाणी उमेदवार उभे करायचे आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी तुतारीचं कॅन्डिडेट येऊ शकत नाही, याला माहिती आहे 100% तुतारी या ठिकाणी चालणार नाही, त्या ठिकाणी तो त्याचा उमेदवार देणार आहे. म्हणजे तुतारी पण त्यांना मदत करणार. तुतारी त्या ठिकाणी काय करणार आहे, कच्चा म्हणजे महाविकास आघाडी एखादा कच्चा उमेदवार देणार की जो निवडूनच येऊ शकत नाही. परंतु असं असं मत बरं का मी सांगते ह्यांचं आहे, त्यांनी किती प्रयत्न केला तरी येणार तर महायुतीचा आहे. आता यांचा जो काय चाललाय प्रयत्न, तो प्रयत्न तर सक्सेस आपल्याला होऊ द्यायचं नाहीये हिंदूंना, कारण ही हिंदूंच्या अस्तित्वाची लढाई आहे. मी वारंवार दररोज सांगते. आज बाबा बोललाय की तुम्ही निवडा, म्हणजे पहिलं म्हणत होता मध्यंतरी की मी सांगेल त्यालाच मतदान करायचं, मी सांगेल त्याने फॉर्म मागं घ्यायचा. आज अचानक बाबा बोलतोय, समीकरण जुळलं बघा, बाबाचं समीकरण जुळलं. आता तुम्ही तुमचं ठरवा कोण उमेदवार द्यायचा आहे तुमच्यातल्या तुमच्यात, आणि तुम्ही मला सांगा 3 तारखेला, हा, नाही तर मग मी माझं ठरवतो. आता बघा हे वाक्य माझं लिहून घ्या बरं का, माझ्या प्रेक्षकांनी सुद्धा जे माझ्यावर प्रेम करतायत आणि त्याच्या गुलामांनी सुद्धा, त्याचे गुलाम जे आहेत ना त्यांनी पण, की अरे तुमचा जरा नंग्या हे करून काय केलं त्याने, जसं संभाजीनगरमध्ये मारामाऱ्या झाल्या होत्या ना तशा मारामाऱ्या होणार आता 2-3 दिवसात. कारण त्यावेळेला तरी खासदारकीचं होतं, आता तर आमदारकीचं आहे ना, आता तर एवढे फॉर्म भरलेले आहेत लोकांनी की विचारायलाच नको. आणि काय होणार माहिती का, मारामाऱ्या होणार. आणि हा काय म्हणणार आहे मग की नाही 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 नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही काय लोकांनी ऐकलंच नाही, मला उमेदवार उभेच करायचे नाही. हा थोड्या ठिकाणी अगदी मी म्हणते 4-5 किंवा 8-10 ठिकाणी हा उमेदवार देणार, बाकी म्हणणार आपल्याला पाडापाडी करायची, आपल्याला पाडापाडी करायची, आपल्याला सपोर्ट करायचा आहे, आपल्याला जो पक्ष आपल्याला सपोर्ट करेल, जो आपल्या विचारांशी सहमत असेल त्यांना आपल्याला सपोर्ट करायचं. माझं वाक्य लिहून घ्या. पुन्हा याने काय केलं, तुमच्या नाकाला शेंबूड पुसला, त्याचा शेंबूड घेऊन तुमच्या नाकाला पुसला याने, जरांगेने. फार विचित्र माणूस आहे, फार बंडलबाज, फार 420 420 पणा तर त्याच्या रक्तात असा काही भिनलेला आहे ना, तुम्हाला सांगते. अरे देवा देवा देवा, भयंकर 420 पणा आहे ना त्याच्या अंगामध्ये भिनलेला आहे. म्हणजे काय केलं, मारली पलटी, मारली मारली पलटी. अरे किती पलट्या माराव्यात, किती पलट्या माराव्यात, काय थोडी तरी लाज धरणा बाबा, किती पलट्या मारतोय रे, किती वेड्यात काढतोय रे समाजाला. पण समाज आता सुज्ञ झालेला आहे, समाजाला आता कळून चुकलेला आहे हा की हा बाबा काय आहे आणि हा बाबा कुणासाठी याचा एवढा अट्टाहास चाललेला आहे. हा काय विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना की जो मराठा समाज याच्या माग मुघली मराठा म्हणेल मी, त्याने मुघली मराठा जमवलेला आहे. हिंदुत्ववादी मराठा, जातीवंत मराठा याच्यासोबत नाही, अजिबात नाही, याच्यासोबत मुघली मराठा आहे. हा मुघलांच्या सैन्यामध्ये काम करणारा जरांगे, हा छत्रपतींच्या सैन्यामध्ये नव्हता, कारण छत्रपतीच्या सैन्यामध्ये मुघल सुद्धा होते आणि ते मुघल हिंदुत्वाच्या बाजूने आहेत. आम्ही म्हणजे हिंदू सर्वच मुसलमानांच्या विरोधात आहे असं नाही, बिलकुल नाही. काही मुघल छत्रपतींच्या पण सैन्यामध्ये होते, परंतु ते अजूनही हिंदुत्वाशी त्यांची नाळ जोडलेली आहे. परंतु जे मराठे मुघलांच्या सैन्यात होते ना, ते असे काही त्यांना चिटकून बसलेले आहेत ना की त्यांना अजूनही त्यांचा बाप हा औरंगजेबच हवाय, अजूनही त्यांचा बाप त्यांना औरंगजेबच हवाय. ते दुसऱ्यांना बापच मानत नाहीत बघा, नाही आमचा बाप औरंगजेबच म्हणतात. त्यामुळं काय माहिती का, आपण हिंदुत्वाची कास सोडायची नाही. याला किती नाचायचं ते नाचू दे, याला किती खोटं वागायचं ते वागू दे, याला किती तमाशा मांडायचा आहे समाजाचा, मराठा समाजाचा खेळ करून ठेवलाय. म्हणजे हा झालाय डोंबारी, हा गुडगुडी वाजवतोय आणि मुघली मराठा त्याच्यावर नाचतायत आणि मुघली मराठे मूर्खपणा करतायत. हा हा डोंबारी जो आहे ना तो गुडगुडी याची वाजवणं चालू आहे आणि मराठ्यांना त्याच्या इशाऱ्यावर नाचवणं चालू आहे. मुघली मराठ्यांना पुन्हा एकदा सांगते, हा शरद पवाराच्या विचारांच्या मराठ्यांना, परंतु जातीवंत मराठा त्याच्यापासून विभक्त झालेला आहे. जातीवंत मराठ्यांनी ओळखून घेतलेला आहे की या माणसाला काय करायचं आहे ते, आणि आता जातीवंत मराठा आणि हिंदुत्ववादी मराठा याच्या बाजूने नाही. फार वाईट वाटतंय की आता या 2-3 दिवसामध्ये किती मारामाऱ्या होतील. या 2-3 दिवसामध्ये मी तर म्हणते काय मुर्दे पाडतो की काय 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 माहिती हा माणूस. याला चांगलं माहिती आहे बघा, याला चांगलं माहिती आहे की राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळेस काय झालं ते.
किती भयंकर परिस्थिती झाली होती की मेलं असतं एखादं. त्या संभाजीनगरचा व्हिडिओ एक पुढे आला म्हणून आपल्याला दिसला, असं बऱ्याच ठिकाणी झालं होतं. तरी या माणसाला चिंता नाहीये, तरी याला काही काळजी नाहीये की अरे सर्वसामान्य जीव घेतील तुझ्या थोबाडाने, तुझ्या तोंडाने तू भुकतोय वोकतोय की नाही. एका एका गाडीत मध्ये 4-4 8-8 माणसं येतात आणि ते 8-8 पण जण म्हणतायत की नाही मी पण इच्छुक आहे आणि माझं पण काम चांगलं आहे, मला पण उमेदवारी द्या, मला पाठिंबा दर्शवा. म्हणजे काय यांनी लावलं काय मला सांगा ना. याने भांडण, फक्त भांडणं लावायची आहे याला, फक्त भांडणं लावायची आहेत याला. आता मराठ्यांमध्ये सुद्धा, मराठ्यांमध्ये मित्रांमध्ये जे मित्र असतील ना, मित्र सुद्धा याला तोडायचे आहेत. फार विचित्रपणा लावलाय हो या माणसाने. भयंकर चीड येते, भयंकर राग येतोय, भयंकर राग येतोय याचा. इतका विचित्रपणा लावलाय या माणसाने. काय कमेंट केली कोणी? हो अगदी बरोबर, अगदी बरोबर, किंग ऑफ महाराष्ट्र. ह्याला मी सांगते काय की हा काही दिवसाने याने सुन्नत करून घेतलेली असणार आहे, हा फक्त दाखवत नाहीये. कारण तो म्हणत होता ना त्या दिवशी बाहेरच्या राज्यातनं मुस्लिम लोक, मुस्लिम धर्मगुरू येणार आहे त्याला भेटायला, हेलिकॉप्टरने येणार. हेलिकॉप्टरने आले होते का रे? मला सांगा बरं, कुणी कुणी पाहिलं का? हेलिकॉप्टरने मुस्लिम धर्मगुरू आले होते का याचे बरं का जरांगेचे? हा, तो म्हणत होता ना हेलिकॉप्टरने येणार आहे. काय म्हणजे असं हिंदूंना घाबरवण्याचं काम चालू केलंय. तुला असं वाटतं का हिंदू घाबरेल? अरे हिंदू जागा झालाय जरा नंग्या. तुझ्या या नाटकामुळे ना मला असं वाटतं जे होतं ते चांगल्यासाठीच होत असतं. जो झोपलेला हिंदू होता ना तो जागा झालाय तुझ्या या नाटकामुळे. हा, हिंदूंना कळून चुकलंय, अभी नहीं तो कभी नहीं, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे. हा, हिंदूंना कळून चुकलंय आता. त्याच्यामुळं तुझ्या या नालायकपणामुळं मला वाटतं हे देवानेच घडवून आणलेलं म्हणावं समीकरण. तुझं समीकरण जुळलं, आमचं पण जुळलेलं आहे हिंदूंचं बरं का, आमचं पण हिंदूंचं समीकरण जुळलेलं आहे. आम्ही सुद्धा ठरवलेलं आहे, जो जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोरपणा म्हणतोय त्याला आम्ही धूळ चाटल्याशिवाय राहणार नाही. त्याला धूळच चाटवणार आहे आम्ही, त्याला मातीतच लोळवणार आहे आम्ही. जो नीच माणूस म्हणतोय ना, ज्याच्या बापाने उभी हयात हिंदुत्वासाठी खर्ची घातली, आणि तो माणूस म्हणतोय जो जय श्रीराम म्हणतो त्याला मी हरामखोरपणा म्हणेल. अरे लाज वाटते का तुला? कुठं लाज गहाण ठेवली रे तू? हा, तो वाकड्या तोंडाचा 70 वर्ष त्याने राजकारण केलंय. 70 वर्षात ना तो कधी छत्रपतींच्या रायगडावर गेला, ना तो कधी आपल्या हिंदू देवी देवतांच्या मंदिरांनी गेला, आणि आता मटणं खाऊ खाऊ मंदिरं वाटवणं लावले त्याने. आपले मटणं खातून मंदिरात जातो.
तुमचा पांडुरंग म्हणे मी म्हणे तुमच्या देवांचा देव आहे. कोण म्हणे? शरद पवार. अशी यांची ही यांचं सैन्य आहे. जे हिंदूंचे देवी देवता त्यांना अजिबात चालत नाही, हिंदूंचे सण चालत नाही, हा बिलकुल नाही, हिंदूंच्या प्रथा चालत नाही, हिंदूंचे संस्कार चालत नाही, हिंदूंचे आचार चालत नाही, हिंदूंचे विचार चालत नाही. मग काय नमाज पडायची का? नमाज आम्ही पण तुझ्यासोबत होय रे, तू पड ना. तुझ्या लेकीने सांगितलंय, वाकड्या बाबाच्या लेकीने काय सांगितलं, माझी सासूबाई ख्रिश्चन आहे. हा परत काय काय बरंच तिने सांगितलंय काय काय. आमच्या घरामध्ये प्रेयर पण होते. परत कुठल्या सभेला गेली तर मला बुरख्यावाल्या फार आवडतायत. अगो बाया, आणि आमच्या ज्या डोक्यावर पदर घेणाऱ्या त्या नाही आवडत होय का तुला? त्या काय चावतात का तुला? का तुझ्या वांग्यांवर काय तू वांगे उपटून टाकतात तुझे, तुझ्या शेतात येऊन? वांग्यावाली बाई आहे ती, तुझे वांगी उपटून टाकतात का काय सुसूबाई? आमच्या हिंदू महिला ज्या डोक्यावर पदर घेतात त्या तुला चालत नाही. बुरख्यावाल्या लई मला म्हणते आवडतात, बुरख्यामध्ये त्या लय सुंदर दिसतात म्हणे. आता त्यांची सुंदरता बुरख्यातून, मला कुणाच्या बुरख्याला नाव ठेवायचं नाहीये, पण मला खरं सांगा बुरख्यातून कशी सुंदरता दिसणार आहे हो? सांगा ना मला तुम्ही आता. हे खरंच सांगा, पटण्यासारखं आहे का? आहे का पटण्यासारखं? मग जर बुरख्यामध्ये सुंदर दिसतात, मला वाटतं तुम्ही पण घालावा ना सुसूबाई बुरखा आणि हिंडावं महाराष्ट्रभर. तुम्ही का बरं बुरखा घालत नाहीये? तुम्हाला प्रिय आहे ना फार. म्हणजे काय तर हिंदूंना हिनवायचं, फक्त हिंदूंना हिनवायची एकही गोष्ट सोडायची नाही. उरलं सुरलं आता त्या उद्धव ठाकरेने त्या सुषमा अंधारेला ओढून घेतले बोकांडी. परत नको त्या दिवसांची आठवण आली ना तरी अंगाला काटा येतोय, शहारा उभा राहतोय. पुन्हा आम्हाला ते दिवस नकोत, ते 2.5 वर्ष, ते जे 2.5 वर्ष आम्ही भोगलंय ना, आता आम्हाला भोगायचं आहे. बास बाबा, खूप भोगलंय त्या 2.5 वर्षात मध्ये. आणि मेन मुद्द्यावर पुन्हा येते की हा बाबा यांची सगळ्यांची आठवण का करून दिली? हा बाबा यांना सपोर्ट करायचं म्हणतोय, म्हणजे काय झालंय निष्पन्न? इतकं बाबा इतक्या दिवसाचा राडा, इतक्या दिवसाच्या सभा, इतक्या दिवसाचा गोंधळ, मी 288 उभे करणार, मी 288 उभे करणार. अरे तुला जर समाजाचा एवढा सपोर्ट होता, तू का नाही केले 288 उभे? कुणाला घाबरलं तू? कुणी तुला धमकी दिली 288 उभे करू नको म्हणतो? तू कुणाच्या बापाला भीत नाही? तू तर म्हणतो हम करू से कायदा, तू तर संविधानाला पण मानत नाही, संविधानाला पण मानत नाही, तू खुंटीला टांगलेलं आहे संविधानाला.
आज ते राजरत्न आंबेडकरनं काहीतरी घोषणा दिली बघा की काय त्या शरद पवाराचा तो पाडवा असतो तो कुठं असतो, काय त्या जागेचं नाव मला सांगा बरं, कुणीतरी आठवण करून द्या. शरद पवार ज्या ठिकाणी दिवाळी साजरी करतात, पाडवा साजरा करतात, त्या ठिकाणाचं नाव काय आहे? राजरत्न आंबेडकर म्हणत होते, मला कुणीतरी त्या ठिकाणाचं गोविंद बाग नाही, वेगळं सांगितलं त्यांनी काहीतरी, गोविंद बाग का, पण त्यांनी वेगळं नाव घेतलं आज काहीतरी, नाही गोविंद बागच असेल मग कदाचित. ते म्हणत होते हा मोदीबाग, मोतीबाग, मोतीबाग बरोबर ना, हा का रेशीमबाग असं काहीतरी म्हणत होते बाबा. तर त्या कोणची बाग आहे माहित नाहीये, पण राजरत्न आंबेडकर रेशीमबाग ना, हा राजरत्न आंबेडकर म्हणत होते की रेशीम बागेला सुद्धा आव्हान देऊ अशी अंतरावली ठरलेली आहे. आणि ते असंच करत होते, त्यांना काहीतरी बोललंय आणि मीडियावाले एवढे विचित्र आहेत ना, ते कट केलं मीडियावाल्यांनी, कट केलंय मीडियावाल्यांनी, दिसतोय तो असं करतोय डायरेक्ट जरांगे तिथं बोलू नका म्हणून त्याच्याबद्दल. राजरत्नाला असं केलंय त्यांनी, असं केलंय, दिसतंय ते. भयंकर भयंकर. म्हणजे याच्यातनं दिसून येतंय या माणसाला फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांनाच विरोध करायचा आहे. हा, ज्या गोष्टी घडल्या नाहीत, ज्या गोष्टी त्यांनी कधीच केल्या नाहीत देवेंद्र फडणवीसने, म्हणजे मराठ्यांच्या विरोधात ते कधीच गेले नाही. हा तेच गाणं म्हणतोय, मराठ्यांच्या विरोधात गेला, आमच्या आया बहिणींची डोकी फोडली. अरे कुणी फोडलीत आया बहिणींची डोकी, कुणी फोडलीत? तुझी दंगल उभी केली होती ना, त्या तिथल्याच मुलांनी फोडली, त्यांच्याच हातातल्या दगडांनी डोकी फुटलेली आहे. आणि हे भाकीत मी अगोदर सुद्धा केलेलं होतं, ते लवकरच हा प्रूफ सगट समोर येणार आहे, प्रूफ सगट बिलकुल. हे भाकीत मी अगोदर सुद्धा केलेलं होतं, एवढं लक्षात ठेवा. विनंती आहे माझी हिंदुत्ववादी भावांना, हिंदुत्ववादी विचारांच्या सर्वच बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे की या निवडणुकीमध्ये आपल्याला गाफील राहायचं नाहीये. जो काय नंगा नाच या जरांगेने केलेला आहे, जरा नंग्याने अख्खा नंगा नाच केलेला आहे. 14 महिन्यापासून अगदी त्याने हौदोस घालून ठेवलेला आहे महाराष्ट्रामध्ये. मुलांना त्याने पार निकामी करून ठेवलो, बिनकामी केलंय. जी मुलं होती ना, मी त्याही दिवशी बोलले होते की गावामध्ये अशी 8-10 मुलं असतात की जे प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये सामील होत असतात. कुणावर अन्याय होत असेल तर ती जी 4 मुलं असतात ना, ती आवाज उठवतात.
परंतु यांनी बरोबर गावातली तीच 4 मुलं घेतली आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. कसे केलेत? दंगली, रस्ता रोको, कशात तरी त्यांना अडकवलं. म्हणजे गावातले ती कर्तबगार 4 मुलं संपवली या जरांगेनी. हा, आता गावाचं सुखदुःख बघणार कुणीच नाहीये. याचं आता याने असं केलं की हम करो से कायदा, हा हम करो से कायदा केला याने. गावातले जे मुलं होते ना की जे प्रत्येकाच्या सुखादुःखात मध्ये धावून जात होती किंवा अशा चळवळीमध्ये धावून येत होती, याने फक्त याच्या फायद्यासाठी त्या मुलांचा उपयोग केला आणि आता मात्र त्यांना लात मारली. आता कोण बघा ना, 3 दिवस झाले फिरकू देत नाही मराठ्यांना. त्या सरपंचाच्या शेताभोवती पण फिरकू देत नाही हा मराठ्यांना 3 दिवसापासून. इकडे यायचंच नाही म्हणतो. म्हणजे याचं काय गौड बंगाल चाललंय इथं. आज एक नाटक केलं, कुणीतरी म्हणे त्याला काय तो काजू बदामचा बॉक्स दिला होता, त्याच्यामध्ये काजू बदाम होते आणि हा म्हणत होता उघडून दाखवा लोकांना. अरे तू कसा घेशील लोकांच्या समोर बॉक्स मला सांग, आणि तुला काय माहिती बॉक्समध्ये काय आणतात ते, तू का बरं म्हणला उघडून दाखवा? तू कॅमेरा समोर थोडी ना बॉक्स घेणार आहे भाऊ पैशाचा, आणि पैशाचा बॉक्स थोडी ना म्हणणार आहे तू उघडून दाखवा. पैशाचा बॉक्स तू पाठीमागच्या दाराने घेतो रे, येड्यात काढतोय लोकांना जरा नंग्या. लोक लय हुशार आहेत. यस, आपण सगळे हिंदू आहोत एवढं लक्षात ठेवा. पहिले राष्ट्र बाद में कास्ट. हा, पहिले राष्ट्र बाद में कास्ट. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे. त्यामुळे आपल्याला वाटल्या जायचं नाहीये, वाटल्या जायचं नाही आपल्याला, एवढं लक्षात ठेवा. सो हरकत नाही, रजा घेते. आजचा व्हिडिओ फारच मोठा झालाय, परंतु व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला नसेल चॅनलला त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच, तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.